आज आपण इथे मेथीच्या भाजीपासून एकदम छान अशी नवीन रेसिपी बघणार आहे. ती सात ते आठ दिवस टिकते आणि चार ते पाच जुड्या जरी असतील तरी कमी पडतील अशी रेसिपी आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तशीच खायलासुद्धा खूप मस्त लागते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील एवढी मस्त ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी बघा आपल्याला पहिल्यांदा एक जुडी मेथीची भाजी मी धुवून आणि स्वच्छ घ्यायची आपल्याला निसून. त्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये तेल ठेवायचं आहे आणि तेल छान तापल्यानंतर एक चमचा जिरे घालून जी मेथीची भाजी आपण निसून आणि धुवून घेतलेली ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तेलावरती छान अशी परतून घ्यायची. जोपर्यंत ती व्यवस्थित शिजत नाही तेलावरती कमी गॅसवर आपल्याला इथे तीन ते चार मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता सीझन आलेला आहे, मेथीची भाजी भरपूर बाजारात आलेली आहे. तर भाजी खायचा कंटाळा करतात मुलं किंवा पराठासुद्धा खायचा मेथीचा कंटाळा करतात, तेव्हा तुम्ही ही बनवून ठेवा. लहान मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा ते मुलं चहाबरोबर याच्याबरोबर खाऊ शकतात. अशी मस्त चटपटीत रेसिपी ती तुम्हाला मी आज इथे बनवून दाखवणार आहे. आता बघा जसजशी मेथीची भाजी शिजत चाललेली आहे तसतसं ती खाली बसत चाललेली बघू शकतात आणि व्यवस्थित शिजून घ्यायची आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता ती छान अशी खाली बसलेली आणि व्यवस्थित शिजलेली. बघा देठ मी थोडासा दाबून दाखवते. आता भाजी इथे व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे त्यामध्ये ओतून घ्यायचे. आता हे आता भाजी आपण यामध्ये ओतून घेतलेली, थोडीशी पसरून देऊ कारण की खूप गरम आहे आणि थोडीशी थंड झाली की नंतर आपल्याला पुढची स्टेप करायची आणि थोडीशी थंड होण्यासाठी ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला इथे बघा एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले, त्याच वाटीने अर्धी वाटी असे दीड वाटी आपण गव्हाचे पीठ घेणार आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घ्यायचे. त्यानंतर लसूण आणि लाल मिरच्या वाटून घेतलेली पेस्ट घातलेली एक चमचा, थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला इथे बघा लाल तिखट घालायचं आहे. तर इथे दोन चमचे मी लाल तिखट घालते, दोन ते अडीच, कारण की हा चमचा खूप छोटा आहे. पोहे खायचा जर चमचा घेतला आपण तर तो एक चमचा पुरेसा होईल. त्यानंतर दोन चमचे छोटे आपल्याला इथे मीठ घालायचे चवीनुसार. त्यानंतर ओवा घालायचा आपल्याला दोन चमचे. ओवा खाताना पण छान लागतो आणि पचायला पण सोपं जातं. त्यानंतर इथं मी कलोंजी घेतलेली आहे, ही घेतलेली दोन चमचे. आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे हाताने. आणि नंतर आपल्याला यामध्ये जसं पाहिजे तसं तसं आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत जाणार आहे, जसं लागेल तसा.
आता पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं हाताने शिपडून घ्यायचं. जर जसं पाहिजे तसं तसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि पटकन हे पट पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने हे पीठ मी मळून घेणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पीठ छान असं मळून झालेले बघा, एकदम व्यवस्थित. थोडासा तेलाचा हात पण लावून घ्यायचा आहे शेवटी आणि हे पीठ एकदम परफेक्ट तयार आहे. आता आपल्याला पुढे हे पोळपाटावर एक उंडा थोडासा काढून घ्यायचा आहे पिठाचा आणि तो लाटून घ्यायचा आहे. थोडासा तेलाचा हात लावू आपण, म्हणजे ते खाली चिटकणार नाही आणि याला पीठ लावण्याची काहीच गरज नाही सुकं. तरी मी इथे तेल लावून घेणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि नंतर असं पातळसर लाटायचं आहे आपल्याला, हे जाड ठेवायचं नाही, एकदम पातळ लाटून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, ते टिकायला जास्त दिवस टिकतं. जर जाड लाटली तर ते जास्त दिवस टिकणार नाही. तर म्हणून आपल्याला एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आणि ती चिटकणारसुद्धा नाही आहे. आपण तेलामध्ये तेल लावल्यामुळे ते चिटकत पण नाही आणि भाजी जी तेलामध्ये शिजल्यामुळे त्यामुळे सुद्धा ते खाली चिटकत नाही. बघा व्यवस्थित निघतंय आणि मी एकदम पातळ अशी लाटून घेतलेली बघा याची चपाती ह्याच पद्धतीने तयार झाली पाहिजे. बघू शकतात किती पातळ आहे ही. तर आता आपल्याला इथे कुठलं झाकण किंवा वाटी घ्यायची आहे आणि त्याने आपण हे कट करायचं आहे. तर आता मी इथे बघा छोटंसं झाकण घेतलेलं आहे आणि ह्या झाकणाने असं कट करून घेणार आहे. त्याला धार आहे आणि त्यामुळे ते व्यवस्थित कट होतं आहे. नाहीतर तुम्ही इथे ग्लास पण वापरू शकता, वाटी वापरू शकतात किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर कटरने किंवा चाकूने सुद्धा कापून याचे छान असे चौकोन सुद्धा काप करू शकतात आणि हे खायला खूप मस्त लागतात. तुम्ही हे आठ ते दहा दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. मुलांना मधल्या वेळात किंवा असं नाश्त्यासाठी हे करून देण्यासाठी खूप मस्त रेसिपी आहे. आणि आता मेथीची भाजी खूप बाजारात आलेली, तर तुम्ही हे करून द्या, कारण की मेथीमध्ये असे काही गुणधर्म आहे की त्यामुळे आपले कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा ज्यांना डायबिटीजचा त्रास आहे त्यांनासुद्धा हे खायला खूप पौष्टिक रेसिपी आहे. आणि ही तुम्ही अशी बनवून आणि प्रवासामध्ये सुद्धा खाऊ शकतात. तिथे आपण आठ ते दहा दिवस ही राहू शकते, लवकर खराब होत नाही. तर आता आपण इथे सर्व हे काढून घेणार आहे ह्या पद्धतीने आणि त्यानंतर मी हे तुम्हाला सर्व बनवून दाखवते बघा. आणि इथे मी हे थोडेसे बनवून घेतलेले, त्यानंतर मी तुम्हाला हे तळून दाखवते. तर आता तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे आणि खूप फास्ट गॅसने करायचं आहे. तेल तापलं की थोडासा मिडियम गॅस करून यावरती छान असे तळून घ्यायचे. छोटे छोट्या मस्त अशा पुऱ्या इथे मस्त झालेल्या याच्या. आता यामध्ये आपण पाच पुऱ्या घालून घेतलेल्या आहे. नंतर आपल्याला ह्या दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे.
आणि चांगल्या तळल्यानंतर त्या खराब होत नाही. व्यवस्थित तळायचे जोपर्यंत त्याचा मस्त असा कलर चेंज होत नाही तस तोपर्यंत आपण दोन्ही साईडनी ह्या व्यवस्थित तळून घेणार आहे. आणि बघा दिसायला खूप मस्त दिसत आहे त्या आणि मस्त टम्मक अशा सुद्धा फुगलेल्या आहे. तर दोन्ही साईडनी मी तळते, तर पलटी करून घ्यायची. एक साईडनी आपली ही तळून झालेली आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे बघा. आणि मेथीच्या ह्या पुऱ्या बघा एकदम मस्त तयार झालेल्या आहे. तुम्हाला कशा वाटल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर बघा कलर किती मस्त आलेला आहे आणि मस्त अशा पुऱ्या मेथीच्या तयार झालेल्या आहे बघा. आणि ह्या आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा दिसायला पण एकदम छान दिसत आहे, तसेच चवीला सुद्धा अप्रतिम आहे या. आता आपल्याला यामध्ये ह्या राहिलेल्या पुऱ्या आपण यामध्ये घालून घेऊ आणि नंतर ह्या सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने दोन्ही साईडने तळून घ्यायच्या, व्यवस्थित तळायच्या आहे. म्हणजे त्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. कच्च्या राहिल्या तर त्या लवकर खराब होतील आणि व्यवस्थित जर तळल्या तर त्या जास्त दिवस टिकतील आणि छान अशा कुरकुरीत पण होतात त्या थंड झाल्यावर. तर आता दोन्ही साईडने आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. आता इथे सर्व पुऱ्या मी तळून आणि घेतलेल्या आहे, बघू शकतात. दोन्ही साईडनी ह्या झालेल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. हे बघा आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे, व्यवस्थित जशा आपल्याला पाहिजे तशाच झालेल्या एकदम. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, कारण की एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही, झटपट होते आणि मेन म्हणजे जास्त दिवस टिकते. तर आता आपण ह्या सर्व काढून घेऊ. मस्त अशा कुरकुरीत झालेले बघा, तेल पण अजिबात राहत नाही, एकदम मस्त आपली इथे मेथीची पुरी किंवा स्नॅक्स म्हणू शकतात ह्या. ह्या तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतात किंवा नाश्त्याला किंवा पाहुणे जर आले तर नाश्त्याला सुद्धा देऊ शकतात. ह्या सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकतात, दह्याबरोबर खाऊ शकतात किंवा नुसत्यासुद्धा खाल्ल्या तरी छान लागतात ह्या. हे बघा मस्त कुरकुरीत झालेल्या आहे बघा. ह्याच पद्धतीने झाल्या पाहिजे, त्याची चव खूप मस्त लागते. घरी नक्की ट्राय करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.